आदले उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष पौर्णिमेचे मेंबर बाबू कवळेकर आमच्या पार्टीचे स्पोक्स पर्सन आणि गौरव संविधान गौरव दिवस या समितीचे पदाधिकारी ऍडवोकेट यतीश नाईक मतदारसंघाचे अध्यक्ष सिद्धेश पेडणेकर आमचे स्थानिक नगरपालिकेचे नगराध्यक्ष मनोहर सरमलकर उपस्थित सगळे नगरसेवक उपनगराध्यक्ष सरपंच पंच पत्रकार आणि उपस्थित मोठ्या संख्येन दनपरचा वेळ असून सुद्धा कारण तिनं इतर हातून संख्येन खूप डिफिकल्ट आणि तुम्हा जन असे आमक ज्या अशा तुम्ही सगळे पेटण्याचे भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते बाबासाहेब आंबेडकरांच्या सगळे कार्यकर्ते भावांना मिळतात सगळ्यात पहिली हा प्रवीण पालेकर यांचे अभिनंदन करता कारण एक बरो कार्यक्रम त्यांच्यानी ऑर्गनईज केला आणि सिद्धेश बाब अध्यक्ष आज तसं शेवटचे कारण जसे क्रियमल आता गावडे वाचून दाखले आम्ही सगळ्यांनी त्यांच्या पाठोपाठ म्हटले आणि त्यामुळे फाल्या सव्वीस जानेवारी रिपब्लिक डे आणि आम्ही जे संविधान भारत देशाच्या एकसाठ वर्ष पूर्ण जातात त्या संदर्भातली डिटेल माहिती कशा पद्धतीने संविधानाची सुरवात झाली त्या समितीचे चेअरमॅनशी बाबासाहेब आंबेडकर आशिले आणि या सगळ्या संदर्भातले डिटेल यतीश बाब नाईक यांच्या व्यवस्थितपणे तुमच्या समोर दौरले असा आणि घटने भीत बदल केला स्वतःच्या स्वार्था केला स्वतः सरकार वाचो गेलं आमच्या भितर जी ज्या वेळेचे की पहिले ज्या वेळेस बाबासाहेब आंबेडकर ठरले की घटनेच्या आधाराचे एक गोष्ट सांगली की घटना रिझर्वेशन दोन हे रिझर्वेशन एखाद्या धर्माच्या हातून असू म्हणजे हे आज पळतात काँग्रेस केवळ धर्माच्या आधाराचे मतं कशी मेळटली ती पळोवन प्रत्येक धर्मांक वेग पद्धतीचे रिझर्वेशन करय पण बाबासाहेब आंबेडकरान स्पष्ट भित घेतले धर्मच्या आधाराचे हिंदू वेगळे रिझर्वेशन मुसलमानांगर्वेशन क्रिस्तांगर्वेश असे करू न एक रिझर्वेशन जे दोन आणि त्यामुळे ताच फायदो देशभरा भीत झाला पण आमच्या सरकार येतच पाच जो वेगवेगळ्या घटना अमेंड केल त्याच्या भीत एक जी असा ती आम्ही जर खास जे ह्या देशा भीत त्यांनी सेव्हन्टी फाय संविधानात हे करता एक ओबीसी जे असा ओबीसी हाच्या पहिली ओबीसी कारण त्याला स्टेटस नसतो एस टी आणि एस सी रिझर्वेशन झाले त्याला घटने घेतलं स्टेटस पण ओबीसी कॉन्स्टिट्यूशन अधिकार नसतो त्या त्या राज्या भीत त्यांनी ठरवायचे की माझ्या राज्यात ओबीसी आम्ही रिझर्व करतात पण तो अधिकार जो असा कॉन्स्टिट्युशन अधिकार जो असा व अधिकार दिवसाचे अमेंडमेंट जे असा या घटने भीत भारतीय जनता पार्टीच्या सरकारने जेणेकरून या देशा भीत ओबीसी समाज असा त्यांस्टिट्युशन अधिकार मिळतो घटने अधिकार दिले दुसरे अमेंडमेंट केले की ह्या देशा रिजर्वेशन असा पण एखादो गरीब मनीस पण तो उच्च एखाद्या समाजात जन्म आयला त्या लाभ मिळणार आणि त्यामुळे त्या मनशाकचे आणि म्हणून त्यांच्यानी ह्या घटने भीत एक अमेंडमेंट केली आणि दहा पर्सेंट रिजर्वेशन जे असा ते फायनान्शियली एकोनॉमिक वर्ल्ड जो त्या समाजात खाज असू शकता एक घटने भितर बदल केला दुसरी घटने बदल केला तिसरो जो बदल केला आज खबर की आर्टिकल थ्री सेवेंटी ज्या तरेन जम्मू काश्मीर भारत देशाचो भाग असून सुद्धा आज जे कायदे आम्ही पार्लमेंटान करतात ते कायदे त्या वेळाचेर केवळ बाकीच्या सगळ्या श्रेणी लागू आसताले जम्मू काश्मीरात लागू जायनासले जम्मू कश्मीरा भीत जर ते लागू जवत ज्यांच्या आणि त्यामुळे ह्या देशा भीत हे स्टेट असून सुद्धा त्यांचे कायदे वेगळे त्यांचा एखाद्या जर जो धंदो ते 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 तर तेका जागा घेऊन मेळ नाशि आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या सरकारन एक आणि एक अमेंडमेंट केले ते तीनशे सत्तर आर्टिकल काढले आणि फ्रीडम दोन वेगळे स्टेटी केलं जम्मू काश्मीर आणि लडाख आणि जो अधिकार या देशातल्या नागरिकांना मिळतात तसं अधिकार जम्मू काश्मीरा भीत सगळ्यांना मिळपी द लोकसभेचे लिडर ऑफ मिस्टर राहुल गांधी ह्यांच्या डिमांड केलं की संविधानचे चर्चा घडवून हापक त्यांस की लोकसभा निवडणुकीत आता सगळ्यांना दिशिले की आम्ही चारशे प्लस आमच्या सीट येतले आणि ज्या तर काँग्रेसी नेरेटिव्ह फिक्स केला सगळ्यांनी सांगले की अप्रचार केला की ह्या देशा भीत जर चारशे प्लस जर झाले असत तर भारतीय जनता पार्टीचे सरकार संविधान बदलत आहे म्हणजे संविधानाचा बदल करत आणि नेरेटिव्ह जो त्यांच्या फिक्स केला तो बऱ्याच चांगल्या जणांचे परिणाम झाला बऱ्याच जणांना दिसले की आमचे रिझर्वेशन वतले काय किंवा बऱ्याच जणांना दिसले की आता जे एज्युकेशनाच्या संदर्भात असत नोकरी असत प्रमोशन असत विविध सुविधा जी सुविधा भारतीय जनता पार्टीचे सरकार जर चारशे बस झाले तर आमच्या सगळे वैतले अशा तर नेरेटिव्ह

आकडेकडे मला सावडे मतदार संघात मी विनंती केली आहे एक मित्रा दत्त लोहन करो शिवाजीला करे आणि आज देखील उपस्थित असताना पुष्पाकडे असे घेऊन येतो तयार होईल आणि ह्या लागू केल्याप्रार्थ याक 75 वर्षा कंप्लीट जातो मला 75 वर्षा कंप्लीट होते गौरव गौरवने कार्यक्रम होईल आणि फाऱ्यातून तर शेवटपर्यंत 75 इयर्स कंप्लीट जातो अरे 75 वर्षा एक कंप्लीट असताना

गिरीश एडवोकेट गिरीश यतीश नाईक तसेच सिद्धेश पेडणेकर आणि मनोज आणि सगले, आमच्या पंचायतीचे सरपंच मेंबर सुविधा जे आमचे घटना बरं याच्याबद्दल हेच आमच्या देश पुढे वडवळीचा काही आमच्या नरेंद्र मोदी त्या प्राईम मिनिस्टरना त्याच्या सगळं काही आमचा देश पारायण बरो फुडे वयता तसेच म्हाका दिसता हे आमच्या काँग्रेसीक पळोवंक जायना तेका लागून जा जे आयज आमी जी पदां पासून घेतलेली आसा जे आयज एम एल ए चालू आसा तेज बाबा साहेब आंबेडकर ही घटना बरबरली आसा तेका लागून ह्या आयज आमकां आमच्या जे जे आयज आमचो आमी कावन्सिलर पासून आमच्या मुन्सिपाल्टीचे जाले तशेंच आमच्या पंचायती सरपंच जाले डेप्युटी सरपंच जाले आयज आमकां ही पदां मेळटा आयज आमच्या बाबासाहेब आंबेडकराक लागून आमी आयज ही पदां घेवन पावल्यात आयज इतलो आमकां तेणी सपोर्ट दिलो न्याय सेवा देश करता आज बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराबद्दल पुढे वयता तसेच आज तुमका ऑलरेडी सगळे सांगलेले असा जे आमचे आमच्या लोकांची एडवंट गरज असा जे आमच्या देश बरो वयता फुडे म्हणून तांकां पळोवंक जायना ताका लागून म्हाका दिसता तुमकां सगळ्यांक खबर आसा काँग्रेस सदांच पांय वडपाक फाटी आसता शेकाला लागून आम्ही शाळेत जा आम्ही इंका बुक शिकोवपाचे खूप करत असा अशे तुमका पुढे आता आमचं चलन बाई सांगतलो आणि हा माझ्या हंगासर तो मात्रा सोपेता देव कार्यक्रम करू आज आम्ही कार्यक्रम आम्ही जो कार्य संविधान दिवस गौरव दिवस असा प्रदेश अध्यक्ष म्हणून हवे त्याच्या जरा बरोबर जातो म्हणजे ते रुल ऑफ ब्रेकिंग आता सांगतोय पार्टीचे अध्यक्ष पद असतात जी खुर्ची असतात तो येता म्हणून त्याने त्या संदर्भात उलो जाय आज सांगू त्याच्यावर उलो मला तू आनी पॉलिटिकल किती विचार झाला बाबू आज गावकर परत येता म्हणतात हा कसे तुला सांगले पार्टी रिलेटेड संघटनेच्या रिलेटेड जो विषय असा तो आज हा उलोवक शकना तू बघा एखाद्या वेगवेगळ्या पद्धतीने किती तर सांगले कारण किती असा हा फाला एक सांगले आणि अध्यक्षांनी वेगळे सांगले अडचणीचा विषय असतात आणि त्यामुळे त्या संदर्भातले हांवें रे म्हाका तू म्हणजे खासदार तिचे खूप पवला आणि तू प्रोजेक्ट किती काय कितें त्या संदर्भातले विचार नाही रे हांव सांगता